अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला आणि नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण या व्हिडिओमार्फत सात दिवसाची खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा पाहणार आहोत. बघा, तर ती सेवा कशासाठी करायची आहे, ही सेवा आपण कधी करू शकतो, कोणत्या अडचणीसाठी ही सेवा करू शकतो, किंवा ज्यांच्या जीवनामध्ये अडचणी ह्या जाण्याचं नावच घेत नाही आहे किंवा मार्ग मिळत नाही, एक विचार करत आहात त्याच्या उलटच उलटसुलटच तुमच्या जीवनामध्ये होत आहे, जे काम तुम्ही हाती घेतलेलं आहे तर त्याच्या उलटच काम होत आहे, तर अशा प्रकारच्या बऱ्याच अडचणी आहेत, तर त्याच्यावर मार्ग म्हणजे ही सात दिवसाची सेवा. बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपण पैशाची अडचण आल्यामुळे आपण काय करतो, कुणाकडून तर पैसे उसने घेतो, मग त्याचं फेडण्यासाठी दुसऱ्याकडून पैसे उसने घेतो आणि असं करून आपल्यावर डोक्यावर पैशाचं खूप म्हणजे खूप ओझं आपल्या पैशाचं आपल्या डोक्यावर होत असतं आणि तो पैसा दुपटी तिपटीने वाढत जातो. मग ते आपल्याला पैसा फेडणं शक्य होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सासासुनाचा वादविवाद होत असतो, काही ना काही कारणामुळे वादविवाद होत असतो. सासा सासू सुनामध्ये किंवा सासू सासरे सुनामध्ये, नवरा बायकोमध्ये असे बऱ्याच सारे वादविवाद होत असतात. मग त्यांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी याच्यासाठी सुद्धा ही तुम्ही सेवा करू शकतात. त्याचबरोबर विवाह जुळत नसेल, आलेला जुळून आलेला विवाह मोडीस येत असेल किंवा जुळलेला जो विवाह असतो त्याच्यात संतानप्राप्तीसाठी अडचणी येत असेल. बघा, आता खूप साऱ्या सेवा करूनही तुम्हाला काहीही फरक पडत नसेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करून बघा. बऱ्याच वेळेस असे प्रॉब्लेम आपल्याला आपल्यासमोर येत असतात आणि त्या प्रॉब्लेमला सामोरं कसं जावं, त्याच्यातून बाहेर कसं निघावं, हेच पर्याय याची म्हणजे हा या यासाठी आपल्याला पर्यायच मिळत नसतो. मग तुम्ही जर ही सात दिवसाची सेवा जर करून पाहिली तर नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. आता बघा, बऱ्याच वेळेस बऱ्याच ताईंच्या बाबतीत असं होतं की आम्ही सेवा केली पण आम्हाला याचा अनुभव आलेला नाही आहे असं होतं. काही ताईंच्या बाबतीत लगेच अनुभव येत असतो, त्यांना लगेच प्रचिती येते. पण तुम्ही कोणतीही सेवा करा, त्याच्यासाठी तुम्हाला विश्वास असणंही तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्ही जी सेवा करत आहात तर त्याच्यावर तुमचा विश्वास असायला पाहिजे. मी ही सेवा मनोभावेने, श्रद्धेने, अंतःकरणाने आणि विश्वास ठेवून करणार आहे आणि ती सेवा माझी पूर्ण होणारच, हा विश्वास सर्वात महत्त्वाचा असतो. तेव्हा कुठे तुम्ही ती सेवा मनातून, अंतःकरणातून ती सेवा करत असतात. असं नाही की कोणीतरी सांगितलं, कोणाचा तरी व्हिडिओ पाहिला आणि सेवा केली, पण त्याच्यावर तुमचा विश्वासच नसेल, तुम्ही मनातूनच ती सेवा केली नसेल तर त्याचा काहीही अनुभव तुम्हाला येणार नाही. त्याच्यासाठी विश्वास ठेवूनच कोणतेही कार्य करायला पाहिजे. आता बघा, आपण कष्ट खूप करतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. सतत काही ना काही अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागत असतं. मग अनेक वेळेस काय होतं की आपण खूप शिक्षण झालेलं असतं, खूप आपण डिग्री आपल्याकडे असतात, पण आपल्याला योग्य ती नोकरी मिळत नाही. यो नोकरी मिळण्यासाठी बी खूप अडथळे येतात. मग ते एक झालं की एक, एक झालं की एक, अशा प्रकारे आपल्याला अडथळ्याला सामोरं जावं लागत असतं. मग त्याच्यातून सुद्धा मार्ग काढण्यासाठी ही सेवा खूप खूप म्हणजे प्रभावशाली आहे. तर ती सेवा कशी करायची आहे, कधी करायची आहे, त्याचे नियम काय आहेत, ही सेवा कोणी करावी, हे सर्व काही या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर ताई आणि दादांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर शेवटला एक छानशी कमेंट नक्की करा. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, ही फक्त आणि फक्त सात दिवसाची सेवा आहे. सात दिवस बघा बघता बघता निघून जातात. आपण सुरुवात कधी केली आणि शेवट पण आला असं तुम्हाला वाटेल. इतकी ही सेवा छान आणि लवकरात लवकर होणारी ही सेवा आहे. जास्त काही तुमचा वेळ घेणारी ही सेवा नाही. तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही सेवा तुम्हाला कंटिन्यू सात दिवस करायची आहे. मग ही सेवा करण्यासाठी तुम्हाला जास्त काही अटी नियम या सेवेसाठी नाहीत. तुम्हाला काय करायचं आहे, देवपूजा झाल्यानंतर बघा तुम्ही दिवसभरातून ही सेवा कधीही करू शकतात. फक्त दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची नाही आणि संध्याकाळी सहाच्या पुढून तुम्हाला ही सेवा करायची नाही, सहाच्या आधीच तुम्हाला ही सेवा करून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही दिवसभरातून कधीही ही सेवा करू शकतात. देवघरासमोर तुम्हाला आसनपट्टी टाकून बसायचं आहे, दोन उदबत्त्या लावायच्या आहेत, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या ग्लासवर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घोर कष्टोद्रा धारण स्रोत अकरा वेळेस म्हणायचं आहे. बघा, याची पोथी सेपरेट तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर जे काही आपल्याकडे पोथी असतात, समजा अक्कलकोट स्रोताची पोथी आहे, त्याच्यात पण घोर कष्टोद्धारण स्रोत आहे, किंवा चौदावा अठरावा अध्याय आहे तर त्याच्याही सुरुवातीच्या पेजला घोर कष्टोद्धारण स्रोताची पोथी आहे, किंवा तुम्ही मोबाईलमध्ये एक दोन वेळेस सर्च करून जर ऐकलं तर तुम्हाला ते लगेच पाठसुद्धा होऊ शकतं. अशा प्रकारे तर तुम्हाला दोन उदबत्त्या जळेपर्यंत जरी तुम्ही म्हणलात तरी पण चांगलं असणार आहे. पण तुम्ही अकरा वेळेस तुम्हाला घोर कष्टोद्धारण स्रोत म्हणायचं आहे. बघा, जे काही आपल्या जीवाला लागलेला घोर आहे, ज्या आपण अडचणीत आहोत, जे काही आपण संकटात आहोत, कष्टात आहात, तर त्याचं त्याच्यातून मार्ग काढणारा, त्याच्यातून बाहेर काढणारा हा घोर कष्टोद्धारण स्रोत आहे. बघा, जेव्हा कधी तुम्ही संकट जर तुमच्याकडे संकट आले असेल तुमच्यावरही, तर तुम्ही या स्रोताचं मनाने श्रद्धेने विश्वास ठेवून आवर्जून अकरा वेळेस तुम्हाला या स्रोताचं पठण करायचं आहे. सात दिवस दररोज अकरा वेळेस या स्रोताचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र एक वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, आणि नंतर सात दिवस तुम्हाला घरात कर्पूर होम करायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण कोणती सेवा करत असतो त्यावेळेस घरामध्ये आपण कर्पूर होम जर केला तर आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मकता आहे, जी काही बाहेरील बाधा आहे, तर ती बाहेरील बाधा सर्व काही बा नाहीशी होते. आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न, आनंदमय आणि एकदम छान असं आपल्या घरातील वातावरण होतं. त्याच्यामुळे सेवा करत असताना कर्पूर होम हे नक्की करावं. मग या सेवेतच तुम्हाला सात दिवस घोर कष्टोद्धारण स्रोत अकरा वेळेस म्हणायचा आहे, महामृत्युंजय मंत्र एक वेळेस म्हणायचा आहे आणि सात दिवस घरात कर्पूर होम करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बघा, तुम्हाला या सात दिवसाच्या आतसुद्धा एक दोन दिवसातच तुम्हाला याचा छान असा अनुभवसुद्धा येऊ शकतो. जी काही तुमची अडकलेली कामे आहेत ती कामे तुमची मार्गी लागतात. जे जे काही तुम्ही हाती काम घेतलेलं आहे तर ते काम तुमचं पूर्ण होतं. त्या कामाची पूर्ण होण्याची तुम्हाला हालचाल दिसू लागते. तर ते म्हणजे या सेवेने इतकी ही प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही सात दिवस आवर्जून करा. मग ही सेवा जे काही ती नंतर तुम्ही जे ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे तर ते तुम्ही घरातील सर्व व्यक्तींनी पिऊ शकतात किंवा घरामध्ये शिंपडू.
तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि सातव्या दिवशी आता याचं उद्यापन कसं करायचं बघा, तुम्ही कोणतीही सेवा करायच्या आधी तुम्हाला संकल्प हा करावाच लागतो. सात दिवसाची तुम्ही सेवा करणार आहात तर सुरुवातीला तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. ही ती तुम्ही सेवा ही कशासाठी करणार आहात ते सांगून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि नंतर सातव्या दिवशी तुम्हाला याची उद्यापनही त्याच प्रकारे करायचं आहे. बघा, एकदम साध्या आणि सोपं, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कसंही याचं उद्यापन करू शकता. तुम्ही मंदिरात जाऊन दानधर्म करू शकता, दानपेटीमध्ये तुम्ही पैसे टाकू शकतात किंवा तिथं कोण जो कोणी गरजू आहे त्यांना मदत करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही लहान मुलं जेवू घालू शकतात. अशा प्रकारे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला या सेवेचं उद्यापन करायचं आहे आणि याच्यासाठी जास्त काही अटी नियमही नाहीत. तुम्हाला जर ही सेवा करत्या वेळेस तुम्हाला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे, कारण आपण कोणतीही दत्त महाराजांची सेवा, स्वामी महाराजांची सेवा ज्यावेळेस करतो त्यावेळेस तुम्ही मांसाहार हा वर्ज्य करायलाच पाहिजे, जेवढे दिवस तुम्ही ही सेवा करत आहात तेवढ्या दिवसासाठी तरी. मग आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.